Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीतील उद्या मंगळवारचा आठवडी बाजार बुधवारी भरणार. कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे मतदान व मतमोजणी शांततेत सुव्यवस्थेमध्ये पार पाडण्यासाठी ज्या गावांमध्ये मतदान व मतमोजणी दिवशी आठवडी बाजार भरतो त्या गावांमध्ये सदर दिवशी भरणारा बाजार जत्रा बंद ठेवण्यास अथवा पुढे ढकलण्यास पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिले आहे. त्या मान्यतेनुसार अप्पर जिल्हा दंडाधिकारी कोल्हापूर यांच्या निर्देशानुसार कार्यकारी दंडाधिकारी तथा अप्पर तहसीलदार इचलकरंजी यांनी सदर दिवशी इचलकरंजी शहरातील बाजार बंद ठेवण्याबाबत आदेश दिले आहेत. त्यानुसार इचलकरंजी शहरातील अहिल्याबाई होळकर विकली मार्केट, जवाहरनगर पाण्याच्या टाकीजवळ व अण्णा रामगोंडा पाटील शाळेसमोरील मार्केट या ठिकाणी मंगळवार सात मे रोजी भरणारा आठवडा बाजार बुधवार आठ मे रोजी भरवण्यात येणार आहे. तरी भाजी विक्रेते, ग्राहक, शहरवासी यांनी सहकार्य करावे असे आवाहन महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.